उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतले तुळजाभवानी मातेचे दर्शन. यावेळी त्यांनी सांगितले की सर्व पक्षीय व सर्व अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन विकासात्मक काल कामे केली जातील, असे पालकमंत्र्यांनी आश्वासन दिले.
आरती दिली, आरती घ्या, दादाला आरती सगळ्यांना आरती घ्या सर्वजण.
वाटला माझी कुलदेवता आहे आणि प्रामुख्याने ह्या ठिकाणी आल्यानंतर असं वाटलं की कदाचित आई तुळजाभवानीनं तिची सेवा करायलाच मला या ठिकाणी पालकमंत्री म्हणून नेमलं असेल आणि त्या माध्यमातून ह्या ठिकाणचे स्थानिक आमदार, आमचे अतिशय जवळचे सहकारी राणा पाटील, आमचे ह्या भागातील कलेक्टर, आमचे सगळे जुने सहकारी ह्या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि राणा दादांनी आणि त्याचबरोबर आमच्या कलेक्टर साहेबांनी मंदिराच्या वास्तूविषयी बरीचशी माहिती उपलब्ध करून दिली, जेणेकरून भविष्यामध्ये मंदिर मंदिराचा कशा प्रकारे आपण जीर्णोद्धार करणार आहोत, मंदिराच्या बाहेरील बाजूचं कशा प्रकारे सुशोभन सुशोभित करणार आहोत, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असू द्या, भक्तगणांना येण्या जाण्यासाठी किंवा जे आपले बिचारे ह्या ठिकाणचे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनाही त्यांच्या उत्पन्नाचा जो मार्ग आहे तो कुठेही बंद होता कामा नये, उलट वाढेल अशी दक्षता त्यांनी घेतलेली आहे. आणि त्यामध्ये जर काही सूचना असतील तर उद्या बारा वाजता त्याचं प्रेझेंटेशन माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला डी पी सीच्या बैठकीमध्ये कराय करणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे योग्य चर्चा करून निर्णय घेऊ, सर्व पक्षाच्या लोकांना, सर्व लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन, सर्वसामान्य जे आपले भाविक आहेत त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि ह्या परिसरातले किंवा आई तुळजाभवानीचे जे काही पुजारी आहेत त्यांनाही विश्वासात घेऊन कुठेही आडकाठी न आणता ही मंदिराचा जीर्णोद्धार कसा करता येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मी Appasaheb Shirsate, Zunjar S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद चॅनलसाठी तुळजापूरहून. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.